नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना एका योजनेचे पैसे आता जमा होणार आहे. 32,300 रुपये प्रति हेक्टर ही मदत असणार आहे. आज रात्रीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम सरसकट जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे कोणत्या योजनेचे पैसे आता आपण सविस्तर बघणार आहोत, परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारने नुकसानीच्या तडाख्यात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी आता 307 कोटी 25 लाख रुपयाचा आर्थिक निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता ही सविस्तर माहिती मित्रांनो बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करताना महाराष्ट्रात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले होते. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांचे अपार नुकसान झाले होते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने नुकताच एक महत्त्वपूर्ण असा निर्णय मित्रांनो हाती घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जुलै ऑगस्ट म्हणजे नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या नुकसानीपोटी आता सरकारने शासन निर्णय जारी केलेला आहे. राज्य शासनाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला. या निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत झालेल्या नुकसानीपोटी 307 कोटी 25 लाख रुपयाचा आर्थिक निधीसुद्धा मंजूर करण्यात आला. या निधीमुळे शेतकऱ्यांचा निर्विष्ट अनुदान म्हणजे शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. जर आपल्याला आता पुढे बघायचं मित्रांनो, लाभार्थी जिल्हे, या निर्णयाचा फायदा राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. यामुळे पुढील जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. चला तर आता आपण बघूयात ते पुढील जिल्हे कोणकोणते आहे. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, तर पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्हे आहे कोल्हापूर आणि सांगली. 2 नंबर जर बघितला आपण मराठवाडा, मराठवाडामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बघितलं जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली आणि लातूर. जर आपण पुढे विदर्भात बघितलं तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ आणि बुलढाणा, वाशिम, वर्धा. कोकणमध्ये जर गेला आपण तर कोकणमध्ये आहे ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा मित्रांनो यामध्ये समावेश करण्यात आला. मित्रांनो, या योजनेअंतर्गत बागायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकासाठी 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम दिली जाणार आहे. हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफर पोर्टलच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहे. त्यामुळे अनुदानाच्या वितरण प्रक्रियेत पारदर्शकता आणि कार्यक्षम असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर तर मित्रांनो आपण बघितलं 2023च्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना यापूर्वीही मदत देण्यात आली होती. या कालावधीत झालेल्या नुकसानीसाठी जानेवारी 2024मध्ये अनुक्रमे 144 कोटी 2109 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून देण्यात तो वाटपसुद्धा करण्यात आलेला होता मित्रांनो. त्याचबरोबर जर आपण पुढे बघितलं मित्रांनो तर जानेवारी ते मे 2024 कालावधीत झालेल्या नुकसानीसाठी 596 कोटी रुपयाचा निधी वाटण्यात सुद्धा आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण पुढे बघूया की जर आपण बघितलं नुकसान भरपाईची प्रक्रिया ही कशा प्रमाणात आहे. नुकसान भरपाई प्रक्रिया ही पुढील प्रमाणे राबवली जाते. नुकसानीचे मूल्यांकन स्थानिक प्रशासन आणि कृषी विभागाचे अधिकारी नुकसानीच्या प्राथमिक जे मूल्यांकन असते मित्रांनो ते करत असते. कोण? स्थानिक प्रशासन आणि कृषी विभागाचे अधिकारी हे नुकसानीचे मूल्यांकन सुरुवातीला करत असते. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण पुढे बघितलं तर अहवाल तयार करणे, मूल्यांकनानंतर विस्तृत अहवाल तयार केला जातो. विभागीय आयुक्ताचा पुढाकार, ह्या अहवालावर विभागीय आयुक्त पुढाकार घेतात आणि राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवतात. जर राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवण्याचं काम कोणाचं असेल तर मित्रांनो ते आहे विभागीय आयुक्त. म्हणजे विभागीय आयुक्त आधी प्रस्ताव घेतात आणि हा प्रस्ताव सरळ जर मान्य असेल तर राज्य सरकारकडे ट्रान्सफर करतात. त्याच्यानंतर जर बघितलं आपण, जर राज्य सरकारने मंजुरी दिली तर राज्य सरकारने प्रस्तावाचा अभ्यास करून निधीला राज्य सरकार हे मंजुरी देत असतं. निधी वितरण, मंजूर झालेला निधी विविध जिल्ह्यामध्ये वितरित केला जातो. म्हणजे जो निधी मंजूर झाला तो निधी विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट हा ट्रान्सफर केलेला असतो, जर राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली तर. लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणे, शेवटी हा निधी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. म्हणजे जर आपण बघितलं, जर राज्य सरकारने त्या निधीला मान्यता दिली तर मित्रांनो तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्याचं काम DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफरद्वारे केले जाते. शेतकऱ्यांसाठी उपाययोजना, राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी विविध उपाययोजना राबवत असते. एक निर्विष्ट अनुदान, पुढील हंगामासाठी बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी खरेदीसाठी अनुदान दिले जाते. कर्जमाफी, दुसरा जर बघितलं आपण तर कर्जमाफी, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात कर्जमाफी सुद्धा दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो बघू शकता तुम्ही निर्विष्ट अनुदान आणि कर्जमाफी हेच आहे. तर नंतर आपण जर तिसरा पॉईंट बघितला मित्रांनो तर तिसरा पॉईंट आहे मित्रांनो तो म्हणजे व्याजमाफी, म्हणजे शेती कर्जावरील व्याज माफ केले जाते किंवा त्यात सवलत दिली जाते. त्यानंतर जर बघितलं आपण तर आहे विमा, पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई सुद्धा दिली जाते. म्हणजे आपण जर पीक विमा काढला असेल तर त्याची नुकसान भरपाई सुद्धा दिली जाते. त्यानंतर जर बघितलं रोजगार हमी, ग्रामीण भागात रोजगार हमी योजना सुद्धा राबवली जाते. शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर आव्हाने आणि समस्या काय, मात्र या मदतीच्या वाटपात काही आव्हाने आणि समस्या देखील आहेत. आता आपण त्या बघूया मित्रांनो. वेळेचे बंधन, नुकसान झाल्यानंतर लवकरात लवकर मदत मिळवणे आवश्यक असते, परंतु प्रशासकीय प्रक्रियेमुळे काही कधी मित्रांनो असं होतं की विलंब लागतो. मूल्यांकनातील त्रुटी, नुकसानीचे अचूक मूल्यांकन करणे कठीण असते, त्यामुळे काही शेतकऱ्यांना अपुरी मदत सुद्धा मिळत असते. त्यानंतर जर आपण पुढे बघितलं तर राजकीय दबाव, काही वेळा राजकीय दबावामुळे मदतीचे वाटप सुद्धा प्रभावीपणे होऊ शकत नाही. माहितीचा अभाव, अनेक शेतकरी मित्रांनो असे असतात की त्यांना पुरेपूर माहिती नसते, त्यामुळे ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यापासून शेतकरी वंचित राहतात. म्हणजे माहितीचा अभाव असतो, शेतकऱ्यांना नेमकं काय करायचं, नुकसान झाले त्यानंतर काय करायचं, तक्रार करावं लागते किंवा ई पीक पाहणी करावं लागते, ही संपूर्ण अपुरी माहिती असल्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत ही मदत मिळत नाही. विरोधकांवर टीका, दरम्यान पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी अतिवृष्टीचा मदती संदर्भात राज्य सरकारवर कडाडून टीका केली होती. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली जात नाही असा आरोप विरोधकांनी केला होता. त्यांच्या मते नुकसान झाल्यानंतर तात्काळ मदत मिळणे आवश्यक आहे, परंतु प्रत्यक्षात जर आपण विचार केला तर नुकसान झाल्या झाल्या प्रत्यक्षात ही मदत मित्रांनो मिळत नाही असा आरोप मित्रांनो विरोधकांनी सरकारवर केला होता. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो, राज्य सरकारने या नुकसान भरपाई व्यतिरिक्त भविष्यातील नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी काही दीर्घकाल योजना सुद्धा आखल्या आहेत. त्या आता आपण त्या योजना बघू.
हवामान अंदाज प्रणाली, अचूक हवामान अंदाज देणारी प्रणाली विकसित करणे, जेणेकरून शेतकरी आधीच येणाऱ्या संकटासाठी तोंड देण्यासाठी तयारी करू शकतील. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण बघितलं तर पाणलोट क्षेत्रांचा विकास, म्हणजे पाणलोट क्षेत्र विकासाद्वारे पाण्याचे व्यवस्थापन सुधारणे, पीक विमा अधिकाधिक शेतकऱ्यांना पीक विम्याचे कवचाखाली आणणे, ही सुद्धा राज्य शासनाची एक महत्त्वपूर्ण योजना आहे की राज्य अधिकाधिक शेतकरी हे पीक विमा योजनेच्या कवचाखाली आले पाहिजे. त्यानंतर जर पुढे बघितलं मित्रांनो आपण तर शाश्वत शेती पद्धती, हवामान बदलाला सामोरे जाण्यासाठी शाश्वत शेती पद्धती सुद्धा मित्रांनो विकास करणे हे सुद्धा राज्य शासनाचे एक वैशिष्ट्य आहे. कृषी संशोधन, नवीन तंत्रज्ञान आणि पीक प्रजातीचा विकास करणे हे नैसर्गिक आपत्तीला तोंड देऊ शकतील मित्रांनो, हे सुद्धा राज्य शासनाचे एक सर्वात महत्त्वाचे तंत्रज्ञान आहे. त्याचबरोबर आपण पुढे बघितलं, राज्य सरकारने जाहीर केलेल्या 307 कोटी 25 लाख रुपयाचा निधी हा शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. या निर्णयामुळे नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थोडीफार मदत मिळणार आहे. मात्र ही केवळ तात्पुरती उपाययोजना आहे. दीर्घकालीन दृष्टीने शाश्वत शेती पद्धती, अचूक हवामान अंदाज प्रणाली आणि प्रभावी पाणी व्यवस्थापन यासारख्या उपायांवर भर देणे सुद्धा अत्यावश्यक आहे आणि ते राज्य सरकार त्या विचारसुद्धा आहे मित्रांनो, या योजना लवकरात लवकर अंमलात आणाव्या. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार, प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था यांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान आणि शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब करण्यासाठी शेतकऱ्यांना अपुरे जे ज्ञान आहे ते ज्ञान पुरेपूर देण्यासाठी सुद्धा सरकार तत्पर आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक नक्की करा. धन्यवाद.